सोपन मात्र आता आजच्या टुर्नामेंटचा हा कितवा सामना असणार आहे?
हा आता सेमी फायनल आहे, याच्यानंतर फायनल आहे.
हा कोणा कोणासोबत आज मॅच होणार आहे?
आता बोरला आणि मोरबा लागलाय आणि वाकडीकरांना बाय भेटले. मग वाकडीकरांना बाय यातनी जिंकल तो वाकडीकरांची लागेल फायनल, Mega final.
फायनलमध्ये. हे सामने आता सेमीफायनलचा कितीचा किती ओव्हरचा होणार आहे?
दोन ओव्हरचा होईल, कारण का आता टायमिंग नाही, टायमिंग गेलेला आहे निघून, म्हणून दोन ओव्हरचे सामने आहे.
ओके
नंतर पण फायनल पण दोन ओव्हरचे होईल.
ओके, धन्यवाद.
बघ न्यालास मेरी बाहर.
सम्राट मला वाटते.
तिकडे.
मंडळी आता दुसरी इनिंग चालू झालेली आहे बघा. इकडे ग्राउंडवरती तुम्हाला पाय पाहायला भेटते बघा मंडळी. सामना रंगलेला आहे मंडळी, बोरले आणि मोरबे संघ. पहिल्यांदा तर मी मित्रांनो बोरले संघाने धावसंख्या उभारलेली आहे. आता बॅटिंगवरती आलेली आहे टीम मोरबे संघ. आणि मंडळी समोरच तुम्हाला दिसत असेल मोरबे संघातील ओपनिंगचा जोडी उतरलेली आहे बघा.
प्लेअर पण अकरा भरत नाही. अर्धा गाव येतो मॅच बघायला. तीन टीमा अशाच होतील यांच्या, तीन टीमा मारले.
नमस्कार मित्रांनो, आता सामना होणार आहे फायनलचा. म्हणजे मित्रांनो मोरबे वर्सेस मित्रांनो वाकडी असा सामना होणार आहे. मित्रांनो एका साईडला मंडळी तुम्हाला पाहायला भेटणार आहे रमेश पवार उर्फ आऊ आणि एका साईडला मंडळी तुम्हाला पाहायला भेटणार आहे कैलास पाटील, मोरबे गावातील एक एक अनुभवाचे प्लेअर आहेत मित्रांनो, धडक धडकेबाज प्लेअर आहेत. तर चला मंडळी तुम्ही कंटिन्यू राहायचं बघत आपला ब्लॉग. मित्रांनो हा सामना सुद्धा मित्रांनो दोन ओव्हरचा होणार आहे, तर नक्कीच तुम्ही कंटिन्यू राहा. मोरबा आणि वाकडी सामना रमलेला आहे बघा मंडळी, तुम्हाला दाखवतो मंडळी. मंडळी बघा इकडून आता तुम्हाला समोर ओपनिंग जोडी वाकडी संघाची दिसत असेल. बघा रमेश पवार आलेले आहेत बघा, तुम्ही पाहतच असाल. आणि तिकडे आपले आज टुर्नामेंटसाठी फायनलच्या टुर्नामेंटसाठी पंचांचं काम करीत आहेत मंडळी. आपले हरिग्राम गावातील महेशदादा जाधव तसेच मित्रांनो आपले सचिन दादा घोडविंदे आहेत बघा, अंपायरचं काम करीत आहेत इकडे. मंडळी इकडे समोर दिसत असेल तुम्हाला मोरबे संघातील प्लेयर आहेत फिल्डिंगला आलेले बघा. तिकडे पूर्ण मोरबे संघातील प्लेयर तुम्हाला दिसत असेल फिल्डिंगसाठी. मंडळी बघा आता पहिलाच तुम्हाला ओव्हर दिसत असेल बघा, स्ट्राईकला आहेत रमेश पवार. आणि बघा मंडळी पहिल्याच चेंडूवरती गेलेला आहे षटकार. सहा धावांनी मंडळी खाता खोललेला आहे रमेश पवार दादांनी.
गोलंदाजीवर आहे मंडळी आपले मोरबे संघातील कैलासदादा बॉलिंगवरती आहेत. आणि दुसरा चेंडू सुद्धा बघा मंडळी गेलेला आहे बाहेर, बाउंड्रीच्या बाहेर फेकून दिलेला आहे मंडळी. दोन चेंडूमध्ये दोन षटकार आलेले आहेत मंडळी आणि धावसंख्या गेलेली आहे मंडळी बारा धावा, दोन बॉल. सुंदर चेंडू काढलेला आहे मंडळी, पाहू शकतात तुम्ही मंडळी. तिसरा चेंडू सुद्धा गेलेला आहे सहा धावांसाठी बघा. पाच चेंडू झालेले आहेत, धावसंख्या गेलेली आहे मंडळी अठरा धावा. आणि हा सुद्धा मंडळी सहा धावा गेले आहेत बघा. आणि मंडळी एक शतक झा संपन्न झालेलं आहे आणि संघाची धावसंख्या गेलेली आहे मंडळी चोवीस धावा. मंडळी आता सेकंड ओव्हर चालू झालेले आहे आणि फुलटॉस चेंडू बघा मंडळी, एक धाव भेटलेली मंडळी, धावसंख्या गेलेली आहे पंचवीसच्या घरामध्ये. सात चेंडूचा खेळ झालेला आहे मंडळी आणि सात चेंडूमध्ये रन झालेले आहेत पंचवीस. सुंदर चेंडू होता मंडळी, यॉर्कर चेंडू होता मंडळी, क्रिकेटचा ब्रह्मास्त्र फेकला होता मंडळी आणि मिसफिल्डिंग झालेले आहे त्याच्यामुळे दोन धावा भेटल्यात मंडळी. धावसंख्या झालेली मंडळी सत्तावीस. मित्रांनो गोलंदाज आहे केतन, चांगली लाईन लेन टाकीत आहे बघा. आऊ सारख्या फलंदाजाला रोखून ठेवला होता आणि मंडळी सुंदर फटका सुद्धा मारलेला आहे रमेश पवार यांच्या बॅटीतून चार धावा निघत आहेत बघा मंडळी. मंडळी या ओव्हर मधले तीन चेंडू शिल्लक आहेत बघा. हा सुद्धा चेंडू गेलेला आहे मंडळी बाहेर सहा धावांसाठी.
हा सुद्धा चेंडू मित्रांनो आज तर र, र, मित्रांनो रमेश पवार दादांनी तर षटकारांची आतिषबाजीच केली आहे मंडळी. खूप षटकार पाहायला भेटले मंडळी आज. हा सुद्धा चेंडू गेलेला मंडळी बाहेर सहा धावांसाठी. दादा स्कोर किती आला? स्कोर मंडळी दो मंडळी बघा दोन ओव्हर झालेले आहेत आणि धावसंख्या झालेली आहे वाकडी गाव वाकडी टीमची एक पन्नास प्लस धावसंख्या केलेली आहे मंडळी. आता मंडळी मोरबा संघ उतरणार आहे बॅटिंगसाठी, तुम्हाला पाहायला भेटेल. आणि मंडळी आता बघा इकडे समोर तुम्हाला आता फिल्डिंगला बघा दिसत असतील वाकडी गावातील प्लेअर उतरलेले आहेत बघा फिल्डिंगसाठी. आता मंडळी बघा आपल्या दादांनी पण थोडी परमिशन दिलेली आहे, आपण ग्राउंडमध्ये येऊन व्हिडिओ काढत आहेत बघा तुमच्यासाठी मंडळी. मंडळी आता थोड्या वेळात बघा तुम्हाला आता प्लेअर सुद्धा दिसतील बघा मैदानावरती. मित्रांनो मोरबे संघामध्ये बोललो तर खूप नामवंत प्लेअर आहेत मित्रांनो. मित्रांनो धावसंख्या माग नाही आहे, पंचवीसच्या सरासरीने रन चेस करायच्या आहेत, रन शक्य होऊ शकतात मंडळी. आता बघूया मंडळी कुठपर्यंत धावांचा मजल मारतोय मोरबे संघ. मित्रांनो तुम्हाला दिसत असेल आता बॅटिंग वरती सागर उलवेकर आलेला आहे बघा मंडळी. मंडळी बघा मंडळी बघा आता टुर्नामेंट टुर्नामेंट आपला वाकडी मंडळी बघा मोरबे संघावरून संघाकडून आलेले ओपनिंगची जोडी आणि स्ट्राईकला आहे सागर उलवेकर आणि गोलंदाज आहे मोरे. बघा सुंदर मित्रांनो थ्रो केलेला आहे बघा, बघा खूप चांगली फिल्डिंग केलेली आहे.
मंडळी, आपण व्हिडिओ शूट करता ग्राउंड ग्राउंडमध्ये आलेलं आहे मंडळी. दादांनी परमिशन दिलेले आहे, महेश दादांनी. मंडळी, कॅच घेतलेले आपल्या मित्रांनी, प्रशांत पाटील यांनी कॅच घेतलेले सुंदर. आणि मंडळी, मोरबे संघाला पहिला धक्का लागत आहे बघा, खूप मोठा धक्का लागलेला आहे सागर उलवेकर यांच्या रूपाने. मित्रांनो, दुसरा क्रमांकाचा फलंदाज आलेला आहे बॅटिंगवरती. बघा, सुंदर षटकार. मित्रांनो बघा, पा विराट कोहलीचा कतनी शॉट मारलेला आहे. मित्रांनो बघा, दोन चेंडूमध्ये दोन सलग षटकार मारलेले आहेत. मित्रांनो बघा, चार चेंडू झालेले आहेत आणि धावसंख्या झालेली आहे मंडळी जवळपास तेरा तेरा चौदा धावा झालेल्या आहेत मंडळी. मंडळी, हा सुद्धा चेंडू गेलेला बाहेर बाउंड्री लाईनच्या आणि मंडळी धावसंख्याला भर पडते. धावसंख्या मित्रांनो पोहोचलेली आहे एकोणीसच्या घरामध्ये. मंडळी, बीमार वन बाउन्स भेटलेला आहे मंडळी. मंडळी, आता बाउन्सरचा उपयोग करू शकत नाही गोलंदाज. मित्रांनो, या चे या ओव्हरवरती खूप धावसंख्या आलेली आहे, मोरबे संघाला भेटलेली आहे धावसंख्या. पंचवीस धावा झाल्या असतील मंडळी जवळपास. मोरबे सव्वीस धावसंख्या झालेली आहे मंडळी बघा मोरबे संघाची. काय मंडळी बघा आता गोलंदाजी गोलंदाजीवर आलेला आहे वाकडी संघातील एक सहा धावा गेल्या मंडळी. जवळपास मित्रांनो मोरबे संघाची पण बाजी हे आहे या सामन्यामध्ये. मित्रांनो धावसंख्या एकोणचाळीसच्या घरामध्ये पोहोचलेली असेल. मित्रांनो अठरा धावांची गरज आहे, बघूया काय होते सामन्यामध्ये. मित्रांनो आऊ सारख्या गोलंदाजावर हल्ला चढलेला आहे बघा. आता बघूया मंडळी, बारा धावसंख्या पाहिजे फक्त मोरबे संघाला जिंकण्यासाठी. मित्रांनो क चेंडू डॉट आलेला आहे मंडळी, तीन बारा म्हणजे मित्रांनो तीन चेंडूमध्ये तीन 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 चेंडूपैकी दोन षटकाराची गरज आहे, म्हणजे दोन हिटची. मित्रांनो आता ती तीन चेंडू बाकी तीन चेंडू बाकी आहेत आणि मित्रांनो विजयासाठी धावा पाहिजेत फक्त आठ.
बॉलर तो.
मित्रांनो बघा आता गेम प्लॅनिंग झालेले आहे मंडळी. दोन फलंदाजामध्ये थोडीशी बोलणं झालेले आहे. मित्रांनो आता उर उरलेले आहेत या ओव्हरीमधले दोन चेंडू आणि जिंकण्यासाठी पाच धावांची गरज आहे. आता बघूया मंडळी काय होतोय. आणि मंडळी मित्रांनो बघा, सामना झालेला आहे, मोरबे संघाने विजय घेतलेला आहे. या मंडळी सामना विजय झालेला आहे मोरबे संघ. आणि मंडळी धावसंख्या खूप होती, पन्नासच्या प्लस धावसंख्या होती आणि पाठलाग करून विजय घेतलेला आहे मंडळी. मंडळी बघा आता सामना विजय झालेला आहे मोरबा संघ. मोरबे संघाने आज मित्रांनो खूप धावसंख्येचा पाठलाग करून विजय घेतलेला आहे. चला आता मंडळी तिकडे जाऊया, आता बक्षीस समारंभ होणार आहे तिथे. आता ट्रॉफी वगैरे भेटतील टीमला. मित्रांनो बघा इथे स विजय संघ झालेला आहे बघा, मोरबे संघ पाहू शकतात तुम्ही. हा दादा, आज तू तुम्ही फायनल मध्ये चांगली कामगिरी केली, कसं वाटतं दादा तुला?
चांगला वाटतं, माझा मित्र माझ्या सोबत होता, त्यांनी सांगितलं.
दादा आज
कैलासदा पण होता, सगळी टीम होती, त्यांनी मला पुढे प्रमोट केला, त्यांचा धन्यवाद.
दादा दादा आज वाकडी इथे ग्राउंडवरती वाकडीच टीम होती तुम्हाला फायनलला आणि धावसंख्यांचा पण डोंगर रचला होता वाकडी संघाने. काय प्लॅनिंग होती दादा आज धावसंख्येचा पाठलाग करताना?
प्लॅनिंग तर नव्हती अशी काय, फक्त मारायचा होता. बारा बॉलला आठ चक्क मारतो. बाईनी चार मारलं, त्या बाईनी चार मारलं.
धन्यवाद दादा. बघा मंडळी खूप सारी मंडळी आले बघा इथे ग्राउंडवर. बक्षीस समारंभ होणार आहे बघा, ट्रॉफ्या देण्यात येणार आहे बघा मंडळी. हे बघा मंडळी ग्राउंडवरती तीन टीम फायनल मध्ये पोहोचले होते, तुम्हाला दाखवतो मंडळी. बघा इकडे आता आहो दादाला भेटलेला आहे ट्रॉफी. बेस्ट गोलंदाज ना मंडळी, बेस्ट गोलंदाजचा पारितोषिक जात आहे आपल्या वाकडी संघातील रमेश पवार दादांना.
एकशे दोन धावा आणि दोन विकेट.
मित्रांनो फलंदाज जातोय मोरबे संघातील एक धडक्याचा फलंदाज म्हणजे सागर दादांना. या टुर्नामेंट मध्ये धावसंख्या उभारलेले आहे एकशे पाच धावा. मित्रांनो आता बघा तुम्हाला समोर दिसत असेल साई दादा आणि सागर दादा पारितोषिक भेट भेटत आहे बघा मंडळी. बेस्ट एकशे आठ धावा. तुम्हाला समोर दिसत असेल ट्रॉफीचा मानकरी ठरलेला आहे तिसरा क्रमांकाचा बोर्ले संघ. या टुर्नामेंट मध्ये दुसऱ्या क्रमांकाचा पा पारितोषिक जातोय वाकडी संघाला. हे वाकडी संघाची टीम पाहू शकतात तुम्ही मुलं. पुढल्या वाटचालीसाठी खूप सारे शुभेच्छा. नेक्स्ट टुर्नामेंट मध्ये चांगली कामगिरी कराल.
मित्रांनो, एकशे पंच्याहत्तर धावा आणि अ, या टुर्नामेंट मध्ये ठरलेला आहे चॅम्पियन तुम्हाला पाहायला भेटेल बघा.
छत्री वाटप. ए अनिल अनिल, ए छत्री पण आहे ना.
क्रिकेट सा- सामने ठेवले होते हरिग्राम टीमनी आणि सामने सामने मित्रांनो पहिला प्रथम पटकवलेला आहे मोरबे संघाने बघा. श्री गणेश मोरबे संघ पहिला मानकरी ठरलेला आहे या स्पर्धेचा.
ते काय बोलायला दिलं आणि
दादा दादा आज तुम्हाला
याला दे.
बोल ना, बोल बोल. दा- दादा आज अ, पावसाळी क्रिकेट सामन्यामध्ये पहिल्यांदाच आपल्या विभागामध्ये नेरे दुंद्रे विभागामध्ये ठेवले ती टुर्नामेंट आणि तुम्ही या प- पारितोषिक अ, पटकवलेलं, कसं वाटतं तुम्हाला प्रथम क्रमांकाचं?
आमची प्रॅक्टिस आमची चालूच आहे कंटिन्यू, त्याच्यामुळे आम्ही इथपर्यंत पोहोचलो आणि आम्ही चॅम्पियन झालो.
अ, दादा आज तुमच्या टीम मध्ये कैलास दादा सारखा अनुभवी प्लेअर आहे, त्यांच्याकडून काय तुम्हाला भेटतंय प्रोत्साहन?
कसं खेळायचं, कसं बॉल टाकायचं सर्व तेच सांगतात आणि अं, कशी प्लॅनिंग करायची सगळं तोच बघतो.
अ, दादा आता पुढचं प्लॅनिंग काय असेल, को- कुठे आपल्याला एंट्री दिसणार आहे?
आता आदर्श.
आदर्श, खूप सारे शुभेच्छा आहेत तुम्हाला.
Thank you, thank you.